ग्रामपंचायतीच्या सरपंच आरक्षण सोडतीसाठी आता आपण या ठिकाणी सुरुवात करत आहोत. सर्वप्रथम मी या ठिकाणी उपस्थित जामनेर तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, पत्रकार बांधव, ग्राम महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी, तहसील कार्यालयातील ग्रामपंचायत शाखेचे निंबोळकरराव साहेब, आमचे सर्व कार्यालय स्टाफ, या सर्वांचं सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत करतो. आपल्याला ही जी आजची सरपंच आरक्षणाची जी सोडत घ्यायची आहे तर ही आपल्याला दोन टप्प्यामध्ये घ्यायची आहे. सर्वप्रथम आपण सर्व प्रवर्गाच्या जनरल जागा ज्या आहेत त्या सर्वप्रथम आपण निश्चित करणार आहोत. ते निश्चितीचे अधिकार हे माननीय जिल्हाधिकारी जळगाव अथवा मुंबई ग्रामपंचायत सरपंच आणि उपसरपंच निवडणुकीचा जो नियम आहे एकोणीसशे चौसष्ट सालचा, तर त्या नियमांतर्गत सर्व प्रवर्गाचं जे आरक्षण आहे ते आरक्षण काढण्याचे अधिकार हे तहसीलदारांना त्यामध्ये दिलेले आहे. आणि त्याच प्रवर्गातील महिलांचं जे आरक्षण आपल्याला काढायचं आहे तर त्या महिलांच्या आरक्षणाचे जे अधिकार आहेत तर याच्यामध्ये ते अधिकार जिल्हाधिकारी महोदयांना आहे. जिल्हाधिकारी महोदय आपल्या उपविभागाचे उपविभागीय अधिकारी श्री विनय गोसावी साहेब यांना डेलिगेट केलेले आहे. म्हणजे आपलं सर्व प्रवर्गाचं रेग्युलर आरक्षण निश्चित झाल्यानंतर आपल्याला महिलांचं देखील आरक्षण त्या त्या प्रवर्गातलं निश्चित करायचं आहे. म्हणजे आता पहिल्या टप्प्यामध्ये आपण सर्व प्रवर्गातलं जे रेग्युलर आरक्षण आहे त्याच्या निश्चितीची प्रक्रिया या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. ही प्रक्रिया आपण अतिशय शांततेने आणि हळूहळू आपण पुढे जाणार आहोत. त्याच्यामध्ये महिलांचं जे आरक्षण सोडत आहे, प्रांत सरांनी आपल्याला एक वाजेची वेळ दिलेली आहे. म्हणजे आता साडे अकरा वाजले, रेग्युलर प्रवर्गाचं आरक्षण निघाल्यानंतर तुम्हाला काही जायचं नाहीये, तर महिला आरक्षणाची सोडत सर्वात शेवटची जी आहे आपली सर्वसाधारण प्रवर्ग आहे सर्वात शेवटचा, तर सर्वसाधारण महिलेचं आरक्षण निश्चित होईपर्यंत कुणी त्याच्यामध्ये जायची गडबड काही करू नका. आलं लक्षात? एक वाजता आपली बरोबर ती महिला आरक्षणाची सभा आपण त्या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. आता यामध्ये ग्रामविकास विभागाची पाच मार्च दोन हजार पंचवीस ची एक अधिसूचना याच्यामध्ये निघालेली आहे. या अधिसूचनेअंतर्गत माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांना याच्यामध्ये अधिकार दिलेले आहेत. जिल्हाधिकारी महोदयांनी आपल्याला आपल्या जळगाव जिल्ह्यातील ज्या सर्व ग्रामपंचायती आहेत या सर्व ग्रामपंचायतींमध्ये अनुसूचित जातीच्या किती ग्रामपंचायती राहतील, जमातीच्या किती राहतील, नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या किती राहतील आणि सर्वसाधारण प्रवर्गाच्या किती राहतील, तर याची संख्या त्यांनी आपल्याला निश्चित करून दिलेली आहे. आता जामनेर तालुक्याच्या बाबतीत जर आपण विचार केला, नेट घ्या, हे बघा, जामनेर तालुक्यामध्ये एकूण एकशे सात ग्रामपंचायती आहेत. तर या एकशे सात ग्रामपंचायतीपैकी आपल्याला माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी त्यांच्याकडील दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीसचा आदेश आहे जिल्हाधिकारी साहेबांचा. त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी साहेबांनी आपल्याला तहसीलदार जामनेर यांना त्याच्यामध्ये आरक्षण काढण्यासाठी प्राधिकृत करून दिलेलं आहे आणि प्रवर्गनिहाय किती जागा आपल्याला निश्चित करायच्या आहे तर त्याची संख्या आपल्याला ठरवून दिलेली आहे. तर ती संख्या कशी आहे, आपल्याला एकूण एकशे सात ग्रामपंचायतींमध्ये अनुसूचित जाती प्रवर्गासाठी एकूण दहा ग्रामपंचायतींची निवड करायची आहे, बरोबर. अनुसूचित जातीसाठी दहा, त्यानंतर अनुसूचित जमाती प्रवर्ग एस टी, एस टी साठी आपल्याला या एकूण एकशे सात ग्रामपंचायतींपैकी पंधरा ग्रामपंचायतीची निवड आपल्याला याच्यामध्ये करायची आहे. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे बीसीसी जो प्रवर्ग आहे तर या बीसीसी प्रवर्गामध्ये आपल्याला एकूण अठ्ठावीस जागा निश्चित करायच्या आहेत, बरोबर. आणि मग उरलेल्या ज्या सगळ्या जागा आहेत म्हणजे हे तीन प्रवर्ग आपण निश्चित केल्यानंतर म्हणजे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि त्यानंतर उरलेल्या सगळ्या ज्या ग्रामपंचायती आहेत तर त्या तुमच्या ऑटोमॅटिकली सर्वसाधारण या प्रवर्गासाठी निश्चित होईल. सर्वसाधारण प्रवर्गासाठीची जी संख्या आहे तर ती चोपन्न याच्यामध्ये निश्चित करून दिलेली आहे माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांनी. आता यामध्ये आपण सर्वप्रथम अनुसूचित जाती या प्रवर्गाचं आरक्षण या ठिकाणी निश्चित करण्यासाठी सुरुवात करत आहोत. आता अनुसूचित जाती या प्रवर्गाचं ज्यावेळी आपल्याला आरक्षण निश्चित करायचं आहे आपल्याला त्यामध्ये एकूण दहा जागा निश्चित करायच्या आहेत. या दहा जागा निश्चित करत असताना आपण एकोणीसशे पंच्याण्णव पासूनचा कालावधी त्याच्यामध्ये ग्राह्य धरतो. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार दोन. आता याच्यामध्ये साठी ज्या चौदा ग्रामपंचायती यापूर्वी म्हणजे ज्या चिठ्ठी आपल्याला काढायच्या आहेत त्या ग्रामपंचायती मी आपल्याला वाचून दाखवतो. त्याच्यामध्ये चिठ्ठ्या तुम्हाला दाखवून चिठ्ठी तुम्हाला दाखवल्यानंतर त्याची घडी करून याच्यामध्ये टाकली जाईल. आलं लक्षात? या पहिली दाखवा काळखेडे, काळखेडे बघा, चला घडी करा आणि टाका. कृपया खाली बसा सर्वांनी, गडबड अजिबात करू नका, शांततेत करायची आहे प्रक्रिया आपल्याला. चला काळखेडे टाकली, घडी केलेली टाकली त्याच्यामध्ये घडी घालून घे. दोन नंबर वाकी बुद्रुक दाखवा, चिठ्ठी पाहून घ्या. तीन नंबर जळांद्री बुद्रुक, चार नंबर सावर्डे, ते एकानेच करा, तुम्ही मागे थांबा. पाच नंबर हिवरखेडा तवा. त्यानंतर सहा नंबर नागन खुर्द. त्यानंतर नांद्रा हवेली. या. त्यानंतर कुंभारी बुद्रुक. त्यानंतर शेवगे पिंपरी. त्यानंतर मेनगाव. त्यानंतर कापूसवाडी. त्यानंतर ओझर बुद्रुक. त्यानंतर महूखेडा आणि त्यानंतर शेवटची ग्रामपंचायत नाही. त्याच्यामध्ये पाठीमागच्या बाजूला नामांकन हलवा एकदा, कृपया शांतता ठेवा. या चौदा ग्रामपंचायतीच्या चिठ्ठ्यांमधून आपण नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी यापूर्वी निश्चित केलेल्या सतरा आणि प्लस या दहा काढायच्या आहेत आपल्याला. या चौदा चिठ्ठ्यांमधून आपल्याला दहा चिठ्ठ्या काढायच्या आहेत. तर क्रमाक्रमाने डिंपल क्रमाक्रमाने एक एक चिठ्ठी काढायची, हा? एकच काढायची. हा बघा, प्रक्रिया चिठ्ठ्या काढण्याची आहे, वगळण्याची नाही. त्यामुळे आपल्याला चिठ्ठ्या दहा काढायच्या आहेत. निवडणुकीचे जे नियम आहेत ते नियम डावलून आपण अजिबात काही करणार नाही. एकच काढायची. हा, दाखव त्यांच्याकडे दे, त्यांच्याकडे. चला, पहिली ग्रामपंचायत महूखेडा आपण निश्चित करत आहोत बीसीसी साठी.